श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर रविवारी एकवीस तारखेला पुत्रदा एकादशी आलेली आहे. तर या एकादशीचं खूप असं महत्त्व आहे. एकादशी एक श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि दुसरी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात अशा दोन्ही एकादशींना समान असे महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने निपुत्रिक जोडप्यांना अपत्य प्राप्तीचे सुख प्राप्त होते. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी हे व्रत पाळले जाते. शिला शास्त्र आणि पुराणात या एकादशीचे व्रत अत्यंत फलदायी मानले गेले आहे. असे मानले जाते की या व्रतामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सुख आणि समृद्धी मिळते आणि संतती सुख प्राप्त होते. पद्मपुराणात सांगितले आहे की या एकादशीच्या पुण्यमुळे भगवान विष्णू कृपा लाभते आणि स्वर्गात प्रवेश मिळतो. एकादशीचे व्रत केल्यास संततीचे सुख प्राप्त होते. तसेच मुलांची प्रगती आणि चांगले आरोग्य सुरक्षित करण्यासाठी हे एकादशी व्रत पाळले जाते. या एकादशीला शंख, चक्र आणि गदा धारण केलेल्या भगवान विष्णूंच्या रूपाची पूजा करून श्रीमद भगवद्गीतेचे पठण केल्यास जन्मजन्मातील पापांपासून मुक्ती मिळते. अशी शुभ फलप्राप्ती देणारी ही एकादशी आहे. या एकादशीचे व्रत या दिवशी दान केल्याने हजार वर्षाचे तपस्याचे फळ मिळते असे पुराणात सांगितलेलं आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपले नित्यकर्म आटोपल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर सु ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील तुम्हाला जप करायचा आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. तर त्यापूर्वी तांब्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता आणि एक लाल किंवा पिवळं फूल हे पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये यायचं आहे आणि तिथे तुम्हाला आपली रोजची जी देवपूजा आहे ती करायची आहे. देवघरामध्ये श्री हरिविष्णूंची मूर्ती तुमच्याकडे असेल तर मग तुम्हाला पंचामृताने त्यांना अभिषेक घालायचा आहे किंवा तुम्ही अकरा वेळा दुधाने अभिषेक घालू शकता. अकरा वेळा पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि पुन्हा अकरा वेळा दुधाने अभिषेक घालायचा आहे. त्याचप्रमाणे त्यांना तुम्हाला पिवळी फुले, पिवळी मिठाई ही अर्पण करायची आहे आणि पिवळे वस्त्र देखील अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला तुळशीची माळ घ्यायची आहे आणि मग ह्या जप माळेने तुम्हाला पाच वेळा संत गोपाळ मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे. कारण की ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी हा प्रभावी असा एक उपाय आहे, ही सेवा आहे. तर ज्या व्यक्तींना मुलं होत नाही त्यांनी हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे. म्हणजे पाच वेळा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. कितीही प्रयत्न करून ज्या व्यक्तींना मुलं होत नाही, संतान सुख प्राप्त नाही, त्यांच्यासाठी हा प्रभावी असा उपाय आहे. गोपाळ मंत्र असा आहे. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वमहम शरणम गत.
हा तुळशीच्या माळेने तुम्हाला पाच वेळा जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा ऐका. देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वम हम शरणम गत. हा मंत्र तुम्हाला तुळशीच्या मालेने अकरा वेळा याचा जप तुम्हाला करा करायचा आहे. म्हणजे यामुळे तुमच्या ज्या मनात जी काही इच्छा आहे संतानाबाबत, म्हणजे तुम्हाला जर मूल हवे असेल तर तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यास मदत होणार आहे. किंवा तुम्ही हे व्रत आहे तर ते व्रत तुम्हाला दोघांनाही करायचं आहे आणि हे व्रत करत असताना तुम्ही संकल्प देखील घेऊ शकता. संकल्प घेऊन देखील हे व्रताचे आचरण तुम्हाला करायचे आहे. हे करत असताना पूर्ण मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा देखील उपाय तुम्हाला आता मी सांगत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ह्या एकादशीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे ज्या विवाहित जोडप्यांना अपत्य नाही, संतान सुख नाही, ज्यांना बरेच वर्ष भरपूर असे उपाय करून देखील त्यांना संतान होत नाही, त्यांच्यामध्ये बरेच समस्या अडचणी ह्या येत असतात, त्यांनी ह्या एकादशीच्या दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी एक काम करायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे की तुम्हाला दोन बेलाची पानं घ्यायची आहेत. अशी चांगली बेलाची पानं घ्यायची आहेत, तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. तर दोन बेल बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत आणि थोडीशी तुम्हाला जे तांदूळ असतात त्या तांदळाची तुम्हाला खीर बनवायची आहे आणि थोडासा तुम्हाला तूप घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये तूप घ्यायचं आहे आणि थोडीशी तांदूळ आहे तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये त्याची खीर बनवून घ्यायची आहे. आणि मग तुम्हाला हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तर हा उपाय आहे, तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केला तरी काही हरकत नाही, परंतु संध्याकाळी केला तर प्रदोष काळामध्ये केलेलं हे खूप चांगलं असतं, त्यामुळे तुम्ही प्रदोष काळामध्येच करू शकता. मग तुम्ही तिथे गेल्यानंतर महादेवाच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला काय करायचं आहे की प्रथम तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर मग तुम्हाला तुम्ही जी खीर नेलेली आहे तर ती तुम्हाला तिथे महादेवांच्या पिंडीसमोर दोन्ही साईडला तुम्हाला एका वाटीमध्ये खीर ठेवायची आहे आणि एका साईडला तुम्हाला तुप तुपाची वाटी ठेवायची आहे. म्हणजे दोन्ही तुम्हाला तिथे महादेवांच्या पिंडीसमोर ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर मग तुम्हाला अगरबत्ती अगरबत्ती धूप दीप दाखवायचं आहे. पांढरी फुले असतील किंवा धोत्र्याचा फुलं असेल तर तो देखील अर्पण करायचा आहे. हे सर्व करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. म्हणजे तिथे बसून तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला महादेवांचं मंदिर आहे तर तिथे जी प्रथम पायरी असेल तर त्या पायरीवरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला जी तुमची मनात इच्छा आहे की तुम्हाला संतान सुख हवे किंवा तुम्ही बरेच वर्ष प्रयत्न करूनही तुम्हाला मूल होत नाही, त्याच्यामध्ये भरपूर अशा समस्या अडचणी या येत असतात, तर त्या संदर्भात तुम्हाला महादेवांना मनापासून कळवळून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण महादेव हे खूप भोळे आहेत, तर ते तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या त्वरित पूर्ण करतील. फक्त हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही जी दोन बेल पानं नेलेली आहेत तर ती तुम्ही महादेवांच्या पिंडीवर अर्पण केलेली आहेत. मग त्याच्यातील तुम्हाला ती दोन्ही पानं घ्यायची आहेत आणि ती पानं घेतल्यानंतर मग तुम्हाला तिथे महादेवांच्या मंदिरामध्ये बसायचं आहे आणि महादेवांच्या पिंडीकडे पाहून तुम्हाला तेथील एक बेलपान आहे तर ते तिथेच बसून खायचं आहे आणि महादेवांच्या पिंडीकडे पाहून तुम्हाला ते पान चावून चावून खायचं आहे. किंवा तुम्ही दोघे जर तिथे असेल किंवा तुमचे मिस्टर जरी तिथे असेल तर त्यांना देखील तुम्ही तो एक पान आहे तो त्यांना तिथे बसून खायला द्यायचा आहे. किंवा जर ते तिथे नसतील, घरी असतील तर मग तुम्हाला तो एक बेल पान आहे तर तो तुम्हाला घरी न्यायचा आहे आणि घरी गेल्यानंतर मग तुम्हाला तो बेलपान आहे तर तो तुमच्या मिस्टरांना द्यायचा आहे, म्हणजे त्यांना खायला द्यायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप असा प्रभावी आहे. शिवपुराणामधील सांगितलेला हा महा उपाय आहे. तर ह्या उपायाने भरपूर जणांना याचा लाभ झालेला आहे. ज्यांना संतती नव्हती त्यांना संतती झालेली आहे. असा हा महा उपाय आहे. तर ह्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही हा अवश्य हा उपाय तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. कारण कोणताही उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ हा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.